मी खूप मनापासून प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. माझ्या पाठीमागे खरंच लय अशी अडचणी निर्माण होते त्या, मला नव्हतं वाटलं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 8:30 वाजले, तर मी आता कामावरून आलोय. इकडे पाणी वगैरे आलं मित्रांनो, पाणी वगैरे भरलं. आणि विषय काय झाला माहिती आहे का मित्रांनो, रात्री ना एकदम खतरनाक विषय झाला माझ्यासोबत. जे आपला ॲपलचं चार्जर आहे का मित्रांनो, ते पाण्यातच पडलं आहे, तिकडे टाकीतच पडलं डायरेक्ट. पूर्ण टाकी भरेल होती, ती टाकी मी पूर्ण उपसली. मग त्याच्यानंतर ते चार्जर काढलं. लय म्हणजे लय प्रॉब्लेम झाला यार मित्रांनो. ते चार्जर त्यावरती मी ते पाठीमागे ठेवले मित्रांनो, मी ते पत्र्यावर ठेवले पाहिजे तुम्हाला, या इथं ठेवले मी चार्जर वाळायला. आता पूर्ण दिवसभर ठेवतो मित्रांनो. रात्री पण त्याला ना जाळा वाळवले मी, बट नको लावायला. आता चालू होतं का नाही होतं. एकदा मोबाईलला फक्त 15% चार्जिंग यार मित्रांनो. हा मोबाईल जर दुसरीकडे लावलं ना सगळं प्रॉब्लेम होऊन जाईल. आपलं चार्जर नीट झालं तर मोबाईल चार्जिंगला लागेल, नाही तर मग नाही लागणार. आता चार्जरच नवं आणावं लागतं काय बाहेर. आंघोळ वगैरे करू, मग नाश्ता करू. त्यांना बरं आहे का काय बघू. त्यांना झोपेले अजून, उठल्यानंतर बघू. फायनल मित्रांनो आंघोळ वगैरे करून रेडी झालं मस्तपैकी. आणि नवीन कपडे का घातले माहिती आहे मित्रांनो, कारण आपल्याला आज लग्नाला जायचं आहे, मित्राचं लग्न आहे, ते लग्नाला जायचं आहे. होतं नियोजन, पण जायचं आहे. त्या करताना पहिले नाश्ता करू पटकन. नाश्त्याला काय बनवले बघू. तनुले पण उठले. तनुली नाश्ता करते, चहा पितो. कुठं तिकडं कुठं फोटो काढाय जाऊ काय ती विचारते होती मित्रांनो, पप्पा तू कुठं चाललाय नवे कपडे घालून? तिला म्हणलं फोटो काढायचा आहे, व्हिडिओ काढायचा आहे. ती मला म्हणते आता व्हिडिओ काढायचा आहे, फोटो काढायचा आहे. तुला माहिती आहे काय झालं?
काय?
माझं चार्जर पाण्यात पडली रात्री, डायरेक्ट टाकीत पडले, डायरेक्ट मोठ्या काढलं ते, तेव्हा ते घरावर ठेवले वर.
अयो मग. हां. चालू का नाही?
आता काय माहिती मोबाईलला चार्जिंग नाही आणि काहीच नाही.
तुम्हाला लय सगळं संगच लागत ना.
अरे पण मग आता एडिटिंग करावं लागते.
Charger, headphone, mobile.
अरे मग एडिटिंग करावं लागते रात्रीची, एडिटिंग महत्वाची.
हो.
अंगारा मी करते. हां नाही ना?
नाही. अंगाराम नाही, पण 2 वाजल्यापासून असंच.
नाश्ता झाला मित्रांनो, चहा आणि बिस्किट आहे. नाश्ता झालाय आणि बघू आता पुढचं काय नियोजन होते. तोंडाचं पण जरा थोडंसं दुखत आहे मित्रांनो. मित्रांनो 11:30 वाजले, लग्नाला जायचं आवरलं होतं तुम्ही बघितलं सकाळी, बट तनुल्याला परत उलट्या झाल्या यार मित्रांनो, त्याच्यामुळे ना मग कॅन्सलच केलं, जाऊ दे मरू दे. आणि तनुला बघा इधर आहे हाणलं बा, टिक्कालं बा. ते नुसतं मला टिकलीत राहते मित्रांनो, तसं काय मी त्याचा मित्रच आहे, तर मी त्याचा मित्रच आहे मित्रांनो. ती माझी मैत्रिणी आहे ना बाबा, मी तुझा मित्र आहे ना, मी तुझा मित्र आहे ना, तू माझी मैत्रीण ना. त्याला मग ते तर गेले भरायला पण यायचं होतं यार मित्रांनो लग्नाला, ते माझ्यामुळे थांबला होता. बट काय करता मित्रांनो, इकडे एक तर पोरांचं असं दुखत आहे यार मित्रांनो, त्याच्यामुळं मग ते एकदा तिकडे गेल्यानंतर मग परत तिकडे कमी जास्त झालं, परत दवाखान्यात वगैरे न्यावं लागलं. आता त्या मित्राला कसं सांगावं कसं नाही यार, तो माझ्या लग्नाला आलता यार मित्रांनो. तन्ल्या तू जेवली काय खाल्लं?
भाजी भाकर कधी खाली भाजी भाकर का तनुला आता झोपले, त्याच्यामुळे मग बघू पुढचं नियोजन करू आपण, तिकडे जायचं नाही का. बरं फोन करतो त्याला आवरायला लागतो परत. आपलं चार्जर आहे ना घरावरच ऊन खाते, कारण ते ऊन खायला ठेवलेले झालं नीट तर झालं नाही तर मग 3-4 हजार रुपयाला बांबू बसणार मित्रांनो आपल्याला डायरेक्ट. आता आपल्या मोबाईलला फक्त 15% चार्जिंग आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मग आता पुढचं ब्लॉग कसं शूट होईल मला सांगता येत नाही, कारण परीच्या चार्जरवर लावा तर परत मोबाईलला प्रॉब्लेम व्हायला बसला. म्हणजे चार्जरपेक्षा मला मोबाईल महत्वाचा आहे, कारण चार्जर घेता येईल, मोबाईल जर खराब झाला 80 ते 90 हजार रुपयाला दान कवसन डायरेक्ट. बरं फोन केला परत आवरायला लागलं त्याला. चला मित्रांनो निघलोय, 11:45 वाजत आली. जिथं चार्जिंग करून तिथपर्यंत ब्लॉग शूट करू. ब्लॉग बंद झाला तिथून पुढे डायरेक्ट समजायचं आपली चार्जिंग संपली, कारण मग आता काही होऊ शकते, कारण मित्रांनो फक्त 22% चार्जिंग झाली आतापर्यंत लावला तर परिचयाच्यावर, कारण मला पण भीती मनात अशी धाकधूक धाकधूक चालू आहे मित्रांनो परिचयाच्यावर लावल्या माहिती का. मम्मीची तर इकडे चूल पेटवलेली बाहेर पाणी तापते, कारण मित्रांनो हे पाणी येत नाही ना आता, त्याच्यामुळे हिटरमध्ये पाणी टाकायला काही नाही. हा ना हेच वतावं लागत आहे आता, त्याच्यामुळे मित्रांनो आम्ही इकडे भरले, इकडे टिपड भरलं आज. चला मॅडम मास्तर चला काय ब्रँड बरं बदलले का तो.
ब्रँड बूट तिचा बंदा का बरं घालाय
चलो आता मित्रांनो जिथं चार्जिंग ठिकाण तिथं ठिकाण. आता कॉड पिन तशी मी सोबत घेतली, फक्त चार्जर भेटलं पाहिजे ना ॲपलचा आपल्याला. खडक वाटेत थांबलोय मित्रांनो इथं पाठीमागं, त्याला ना गिफ्ट घेऊ काहीतरी, त्यांनी तर काही नेलं नाही पुढं मित्रांनी, आपण घेऊन जाऊ बघू इथं दाखव ना आम्हाला. चलो मित्रांनो घेतले मस्त पैकी, तिथं गेल्यानंतर तर कळणार तुम्हाला नाही, आम्हाला नाही, तुम्हाला नाही कळणार मित्रांनो, डायरेक्ट त्याच्या घरी जाणार डायरेक्ट. आता आम्ही पोहोचलोय पळशीमध्ये, फोन लावलाय त्याला, फोन उचले नाही यार. लग्न कुठे आहे आम्हाला माहित नाही ना. ह्या गावाचा मित्रांनो आपला ब्लॉग आहे एक, तुम्ही बघितलं नसेल ना डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो मी तुम्हाला, बघून घ्या. एकदम तटबंदी पाहिलं गेला किती खतरनाक आहे गावाला, डायरेक्ट दगड आहे पार इथून तिथून आहे पूर्ण गोल राऊंड डायरेक्ट मित्रांनो, पूर्ण गावाला आहे, गावातमध्ये याच्या. यार मित्रांनो आम्ही ना पार पुढे आलोय इकडं विठ्ठल रुक्माईच्या मंदिराच्या पार पुढे इकडं आलोय. हे फोन नाही उचलते नाही यार, काय करा आम्हाला काय समजा काय कटकट आहे बुवा. पर इकडं पुढे पाहिलं मित्रांनो डोंगर लागलाय, आम्ही डोंगरात घुसलोय, इकडे डोंगर डायरेक्ट. बरं विषय असा आहे मित्रांनो, इकडे कोणत्या गाड्या जाते नाही, येते नाही, काहीच नाही. मग लग्न आहे का नाही काय माहित, कारण मग लग्न असलं मग गाड्या यायला जायला पाहिजे ना यार. अरे फोन उचलले नाही का. हो चला शेठ चला, धन्यवाद. चलो मित्रांनो लग्न लागलंय, जेवण झालंय, पुरी भाजी मस्तपैकी खाली, गुलाबजांबू खाली, यांनी खाली, मी नाही खाली मित्रांनो, यांनी खाली गुलाबजांबू.
मी नाही घाललं बाबा.
आणि आता निघलोय घरी, मेंबर आमचे पुढं.
3:50 झाले मित्रांनो आणि घरी पोहोचलोय सुखरूप. जाम दमलो यार, बट मजा आली. चला, आपल्या मोबाईल 1% चार्जिंग आहे मित्रांनो. मला वाटलं पुरते का नाही पुरते चार्जिंग, पण इथं दुसरं पुरली. आपलं चार्जर मित्रांनो इथं पत्र्यावर पाहिलं का? वाळायला ठेवलं ते. बघू त्याला काढून आपण, पाणी निघले का नाही त्याच्यातून. बरं जोडल्यावर नाही त्याचा जाळ दूर संगच निघू. झटकून पाहतो याला पाणी निघते का. अयो, निघते मित्रांनो पाणी. हे पाणी निघते मित्रांनो. हे बाई, इथं वल्ल झालं आहे. हे पाणी आहे अजून याच्यात, वल्ल झालं आहे का काही कळालं मित्रांनो याचं. आता जोडावं, आता जळून जायला बसले. 5:24 झाली आणि आता आहे ना मी चार्जिंगला लावले मित्रांनो. लय हिंमत ठेवून चार्जिंगला लावले, चार्जर खोसून दिले. चार्जिंग चालू आहे आता, ती 31% चार्जिंग पण झाली. त्याच्यामुळे मी आता ब्लॉग शूट करू राहिले मित्रांनो. मी तिकडे कॉल पण केला मित्रांनो संगमनेरला, जिथून चार्जर आणि मोबाईल घेतले का तिकडे मी फोन पण केला. ते म्हणले पाण्यात पडलेलं काय होणार नाही, मला सर्व्हिस सेंटरला नेलं तरी ते पाण्यात पडलेलं घेणार नाही. म्हटलं मग काय उपयोग आहे ना, शेवटी लावूनच बघू, चाललं तर चाललं, नाहीतर मग नवंच आणावं लागलं असतं. पण सध्या चाललंय मित्रांनो. मी खोचले इकडे मोबाईलला खोचले बरं एकूण, पण चार्जरला एवढं गरम नव्हतं होत मित्रांनो, लय गरम झाले. फुल जर झाला ना म्हणायचं मग चालू आहे मित्रांनो. आपला ब्लॉग येईल नाही आता 5:30 वाजले माहिती का, त्याच्यामुळे माझी एवढी धडपड चालू आहे, कारण आपल्याला खाडा नाही करायचं मित्रांनो. आपल्याला डेलीचं चॅलेंज घेतलेली, त्याच्यामुळे आपल्याला ब्लॉग सोडायचा होता. But I am so sorry मित्रांनो, लय म्हणजे लय मी खूप मनापासून प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, पण आता काय माझ्या पाठीमागं खरंच लय अशी अडचणी निर्माण होते त्या. मला नव्हतं वाटलं का चार्जर पाण्यात पडेल म्हणून आणि असं प्रॉब्लेम होईल. मोबाईल तरी खतरनाक गरम झाला यार मित्रांनो. मोबाईलला काही प्रॉब्लेम नाही झाला, काय नाही. मोबाईलला जर का प्रॉब्लेम झाला बाबा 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 आपले तर परत ऐकतच नाही यार. मला पहिला ब्लॉग सोडावा लागणार यार मित्रांनो, आज संध्याकाळी का ना ब्लॉग सोडावा. सॉरी मित्रांनो, थोडासा उशीर होणार आहे, आज संध्याकाळी ब्लॉग येणार आहे, त्याच्यामुळे थोडं सांभाळून घ्या. उद्या सकाळी येईल नक्की आपला रेग्युलर ब्लॉग. आता मी बरोबर ॲडजस्टमेंट करून ठेवतो मित्रांनो. 7:30 वाजले आणि आपला ब्लॉग पण आलाय. 7:30 वाजता ब्लॉग आलाय आपला. आज थोडा लेट झाला मित्रांनो, थोडा म्हणजे चांगलाच लेट झालाय, पण आलाय. जाऊ द्या, त्या NSC मधले थोडा बघून घ्या पटकन. आणि जो पैशाचा ब्लॉग ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल मी, तो पण बघून घ्या. तर चला जेवण करू.
जेवायला मित्रांनो मच्छी आहे सुकी आणि पातळ पण आहे, बाजरी भाकर.
चला मित्रांनो, जेवण वगैरे झाले मस्तपैकी आणि कामाचा गेटअप केला आपला मस्तपैकी आणि आता निघायचे कामावर. चला आता मित्रांनो, आपला ब्लॉग येणार व्यवस्थित एंड करू. आज तर काय फार एकदम अवघड झालं होतं यार मित्रांनो. चार्जर तर चालू झालं नसतं ना, आज ब्लॉग आला नसता, काहीच झालं नसतं. पण तुमचा सपोर्ट आहे, तुमचं प्रेम आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपला ब्लॉग पण आला, चार्जर पण चालू झालं. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तर काय झालं काय?
बस.
करतोय औषध त्याला काय?